जिल्हाधिकाऱ्यांनी केली जिल्हा रुग्णालयाची पाहणी. AMRAVATI जिल्ह्यात सामान्य रुग्णालय येथे फायर ॲक्सिडेंट हे सहा महिन्यापासूनच कालबाह्य झाले आहे. अशातच चौदा मे रोजी जिल्हा रुग्णालयातील ट्रान्सफॉर्मरला शॉर्टसर्किटमुळे आग लागल्याने घटना घडली होती. परंतु कार्यरत सुरक्षा रक्षकाच्या सतर्कतेमुळे येथील मोठा अनर्थ टळला. दरवर्षी रुग्णालय परिसरात उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याच्या घटना घडतात. अशा रुग्ण तसेच येथे कार्यरत डॉक्टर व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने फायर ॲक्सिडेंट असणे गरजेचे असतानाही येथे फायर ॲक्सिडेंटचा प्रश्न निर्माण झाल्याने आज जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी जिल्हा रुग्णालयात भेट देऊन पाहणी केली.
आपण व्हिजिट केलेली आहे. जे स्वच्छताचा विषय आहे सबस्टेशनच्या बाजूला, आता ते सगळं क्लिअर करतील आहे. त्याच्या ई ऑप्शनसुद्धा झालेलं आहे. या आठवड्यात, एक आठवड्यात सगळं आता क्लिअर होणार आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिकलचे लोकंसुद्धा त्याच्यात उपाययोजना करणार आहे, त्याचीसुद्धा मान्यता मिळालेली आहे. ते सुद्धा आता काम होईल पावसाळ्याच्या पूर्वी. आणि ड्रेनेजचा विषय आहे, ते पी डब्ल्यू डीने आता या वर्षीच कंप्लीट केलेलं आहे. तो या मान्सूनमध्ये त्यांना सूचना देण्यात आली आहे की कुठलीही ड्रेनेज इथे नाही आला पाहिजे. तसं याची टोपोग्राफी तशी आहे की पाणी इथे साचत आहे, तरी पण पी डब्ल्यू डीने काम केलं आहे याच्यावर. लेकिन स्वच्छता आणि इलेक्ट्रिकलचा विषय आता एक आठवड्यात आणि मान्सूनच्या पूर्वी सॉल्व्ह होईल.
तर इथं वार नाही, तर नवीन याच्या सुरू आहेत, पण जे सुरू आहे, जे जुने आहेत ते दोन्ही बंद पडले आहेत.
काम सुरू आहे ना त्याच्या? काम सुरू आहे. हां, नवीन काम सुरू आहे, म्हणून तो मंजूर केला होता, म्हणून काम सुरू आहे तिथे, कारण की बंद होत होते.
ठीक,
आणि इथे सुद्धा काम सुरू आहे लिफ्टचं.
चालेल.
ठीक आहे.